हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करते. तर आज मी शाबूस तांदळाचे वडे दाखवणार आहे. हे फक्त उपवासालाच खावे असं काही नाही, जेव्हा मनात येईल तेव्हा करायचे आणि लगेच खायचं असं माझं तरी आहे. तर तुम्हाला सुद्धा वडे आवडतात का हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक सबस्क्राईब सगळंच खूप जास्त मोलाचं असतं, त्यामुळे प्लीज व्हिडिओ संपूर्ण पहा आणि स्किप करू नका, म्हणजे ज्या टिप देते त्या तुमच्या लक्षात येतील. तर इथे मी मिरच्या आणि अद्रक वाटून घेणार आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता, तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये वडे करताय त्याप्रमाणे. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत आणि जी वाटी आहे त्याच वाटीने मी शाबूस तांदूळ भिजत घातला होता, तर ती एक वाटी शाबूस तांदळाला मी तीन बटाटे घेतलेत. शाबूस तांदूळ रात्रभर भिजत ठेवला होता आणि हे वडे मी सकाळी करते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्यात आधी. त्यानंतरनं शेंगदाण्याचा कूट आपल्याला बारीक घालायचा आहे, मोठे दाणे ठेवायचे नाहीत, नाहीतर मग वडे फुटण्याचे चान्सेस असतात. काही छोट्या मोठ्या टिप्स देणार आहे आधीमध्ये, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका प्लीज, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि काही वाटलं तर मला कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. तुम्हाला कशा प्रकारच्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा सांगत जा, कारण की तुमच्या जर छान छान कमेंट आल्या तर मलासुद्धा खूप हुरूप येतो अजून नवीन नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला. आणि माझ्या या आधीच्या रेसिपी जर पाहिल्या नसतील तर हा व्हिडिओ संपल्यानंतर नक्की पहा, खूप छान आणि अप्रतिम असतात. न फसणाऱ्या रेसिपी मी फक्त माझ्या ह्याच्यावर दाखवत असते. तर बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे, मॅश करून जर घेतला तर बटाट्याच्या ज्या छोट्या छोट्या गाठी राहतात त्यामुळे सुद्धा आपला वडा तेलामध्ये फुटण्याचे चान्सेस असतात आणि ते रिस्की आहे, त्यामुळे शक्यतो बटाटा किसून घ्यायचा. मग मोठ्या किसणीने किसून घ्या किंवा लहान किसणीने किसून घ्या, पण बटाटा शक्यतो किसूनच घ्या. आणि त्यानंतर ना हे आपल्याला हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. मिरची आपल्याला नंतर टाकायची आहे, कारण की हाताची आग होते बहुतेक वेळा. बघा वडे क केले की दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवसापर्यंत पार आपल्या हाताची आग होत असते, खूप वेळ हाताची आग होत राहते. त्यामुळे शक्यतो काय करायचं, बटाटे आणि शाबूस तांदूळ परत शेंगदाण्याचा कूट हे सगळं व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचं. आधी छान असं मॅश करून घ्यायचं सगळं. त्यानंतर ना आपल्याला मिरची ॲड करायची आहे. आणि मी आल्याचा तुकडा जो घातला आहे, आल्यामुळे काय होतं ना खूप छान फ्लेवर येतो वड्याला, त्यामुळे खरंच तो स्किप करू नका, असेल तर नक्की घाला. शक्यतो अद्रक सगळेच खातात उपवासाला, त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करू शकता अद्रक टाकून. आणि लाल तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता मिरचीच्या ऐवजी, ते सुद्धा छान होतात. पण शेवटी मिरचीने जे फिलिंग येतं खाताना ते लाल तिखटने येत नाही असं मला तरी वाटतं. तर आता हे मिरची टाकून घेतली मी आणि हे सुद्धा आता छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. मिरची टाकल्यानंतर ना खूप जास्त वेळ त्याला मळत बसायचं नाही, नाहीतर हाताची आग होते खरंच खूप. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे ही काळजी घ्या. तुम्ही प्लास्टिकची बॅगसुद्धा हातात घालू शकता किंवा हाताला तेल लावून घेतलं तरी चालेल.
तर आता हे व्यवस्थित छान आपण मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतरनं तुम्हाला हवे तसे तुम्ही वडे करू शकता. काही छोट्या मोठ्या टिप्स आधीमध्ये देत असते, त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप करत जाऊ नका. आणि जर व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्की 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 करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे तुम्हाला आवडतील त्या पद्धतीनेच वडे आपल्याला बांधून घ्यायचेत. फक्त एक काळजी घ्यायची, वडा खूप जास्त जाड ठेवायचा नाही आणि खूप जास्त पातळही करायचा नाही. वडा करताना हात सैलसर ठेवायचा नाही, असा जोरदार हाताने म्हणजे नाही का दाबून दाबूनच आपल्याला हे वडे बांधून घ्यायचे ते, नाहीतर मग काय होतं, आपण सैलसर हाताने बांधले वडे जर केले तर मग ते तेलामध्ये सुटण्याचे चान्सेस असतात. आणि वड्याची क्वांटिटी खूप जास्त प्रमाणात एकदम करून ठेवू नका. तुम्ही वडे करून घेतले की हात स्वच्छ धुवा, म्हणजे हाताची आग होणार नाही. आणि त्यानंतर ना मग पाच सहा वडे करून असे करूनच तेलात सोडायचेत आपल्याला. तर तेलात बसतील एवढे वडे आपल्याला सोडून घ्यायचे. तेल मी आधी फास्ट गॅसवरती गरम करून घेतले. वडे सोडताना गॅस फास्ट ठेवायचा, वडे सोडून झाल्यानंतर गॅस थोडा मीडियम करायचा आणि अर्ध्या मिनिटानंतरनच वडे हे आहेत ते पलटी करून घ्यायचेत. लगेचच कलथा लावायचा नाही, नाहीतर मग वडे फुटण्याचे चान्सेस असतात. तर आता अर्धा मिनटं झाल्यानंतर मी हे वडे पलटी करून घेणार आहे आणि खूप छान होतात. एक काळजी घ्यायची इथे की वडे तळताना शक्यतो गॅसपासून लांब थांबायचं, कारण की जर वडा फुटला वगैरे तर ते आपल्या अंगावरती उडू शकतो त्यामुळे. आणि वडे तळताना गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही किंवा जास्त बारीक करायचा नाही, मीडियम गॅसवरच वडे तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत शिजले जातात. शाबूस तांदूळ पचायला जड असतो, त्यामुळे वडे शक्यतो व्यवस्थित छान तळून घ्यायचे, म्हणजे कच्चा वगैरे राहिला नाही की पोटसुद्धा दुखणार नाही. आणि लहान मुलांना शक्यतो फार आवडतात वडे आणि खूप जास्त प्रमाणात खाण्यात आले तर मग पोट दुखतं. तर वडा कुठेतरी मध्ये कच्चा वगैरे राहिला तर पोट खूप लवकर दुखतं मुलांचं. तर अशा काही छोट्या मोठ्या टिप्स मी देत असते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. तर आपले वडे तयार झालेले आहेत आणि जरुरी नाही आहे की उपवास असतानाच हे वडे करा, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा करून खा. तर वड्यांची माझ्या रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे वडे तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता किंवा नुसते खायलासुद्धा छान लागतात. चहाबरोबर अप्रतिम कॉम्बिनेशन होतं यांचं. तर कशी वाटली माझी रेसिपी हे प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा माझ्यासाठी आणि नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईबसुद्धा करा. अजून कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप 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 सारे मनापासून धन्यवाद. खूप अप्रतिम झाले ते वडे, एकदा नक्की ट्राय करून बघा. बाय, उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन.